माझ्यावर जो झाड हल्ला हल्ला झाला ती भीम ती अवलाद आहे वक्त वक्त आपली होतीये भीम आजही बहुजन एक आहेत भविष्यामध्ये एक राहू आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये महत्वाचा मुद्दा मानण्यासाठी मी आज या पत्रकार परिषदेमध्ये आयोजन के केलंय वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर जो ध्याड हल्ला जीव हल्ला झाला त्या हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शासन प्रशासन ज्यांनी हा हल्ला घडवला कि हा हल्ला घडवण्यासाठी जे नियोजन केलं असे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांना आज सगळ्यात आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना अटक केलं जात नाही आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी ज्यावेळी माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं आपण याच्यावरती प्रकाश टाकला पाहिजे आणि म्हणून काल आमच्या जिल्हा तालुका विभाग या सगळ्यांशी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची पहिली काल मिटिंग घेतली शंभर ते दीडशे कार्यकर्ते त्या का मिटिंगेत उपस्थित होते आणि एक ठराव घेतला गेला की आम्ही बहुजन वर्गाचं काम करत असताना आमच्या सारख्यावरती जेव्हा हल्ला होतो त्या हल्ल्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने वक्तृत्व केलं वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही बहादूर शोध केला मोठं व्यापक गुंडनचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं म्हटलं होतं की आम्हाला ज्या पद्धतीनं भास्कर जाधव जातीय वाचक ज्या पद्धतीनं संविधान न शोधणारं वक्तृत्व केलं वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही तो मुंडन मोर्चा काढला होता पण आम्ही शांतपणे काढला होता त्याबद्दल आमच्यावरती कारवाई झाली आम्ही त्या कारवाईला सामोरे गेलो जातो विषय आमच्या स्वाभिमानाचा आहे विषय आमच्या पिढीचा आहे विषय आमच्या पुरोगामी विचारांचा आहे विषय आमचा शिवरा फुले शाहू आंबेडकर या विचारांना विकसित करणाऱ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा च्या माध्यमातून विचार करण्याची गोष्ट आहे आम्हाला कोणत्याही राजकीय फुडाऱ्यांच्या विरोधात उतरताना तो कुठल्या जातीचा आहे पंथाचा आहे वंशाचा आहे हे न बघता तो कोणत्या विचाराशी विकसित करण्याचं काम करतोय मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं विकसित काम सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक आर्थिक प्रबोधनात्मक काम कसं करतोय कोणत्या कोणत्या दर्जेदार का कामाला त्याने हात घातलाय असं कोणत्या आमच्या या दोनशे चौसष्ट गुवाहाट मतदारसंघामध्ये न दिसता उलट जाती जातीमध्ये वेगवेगळ्या विविध जाती पद्धतल्या लोकांना व्यक्तींना कसं अपक्षामध्ये लढवून आम्हाला नुसते विदूषकाच्या भूमिकेमध्ये काम करून लोकांना दिशाभूल करून लोकांची मते एकवटायची एवढंच काम भास्कर जाधवांचं आहे आणि ज्यावेळी आमच्या समाजावर असं बोललं गेलं की पूर्वीचे महार हे वैठी फिरवायचे आणि त्याच्यानंतर जो काय शब्दप्रयोग भास्कर जाधव यांनी केला तो एकदम निंदनीय होता त्यानंतर रामपूरमध्ये आल्यानंतर त्यांनी अस्पृश्य असताना आम्ही आमच्या त्यांचे भास्कर जाधव यांची पिढी मदत करीत होती अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं त्याच्यानंतर ज्या दिवशी रिझल्ट लागला विधानसभेचा त्यावेळी एका कोणत्या तरी पत्रकार बंदीने विचारलं की ही एवढी तुम्हाला जी कमी होतं पडली ते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांच्या आंदोलनामुळे झालं का त्यावेळी त्याची जी काया होती जी शरीराची रचना होती जी बोलण्याची भूमिका होती ती केवळ आणि केवळ सुरबुद्धीची होती हे हो, सातत्याने जाणवत होतं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यानंतर आम्ही मुंडनच आंदोलन केलं त्यानंतर विद्यमान आमदारांनी जिथे जिथे त्यांचं प्रचार प्रसार होत त्या सगळ्या प्रचार यंत्रणामध्ये मला वाटतं संगेशक्ती देवरूचं सगळं त्यांनी एक उदाहरण दिलं होतं गरुडचं आणि कावळ्याचं गरुड गरुडाच्या पाठीवर कावळा बसलाय आणि तो चोसीने त्या गरुडाचं चेष्टा मजा करतो पण त्याला हे माहिती नाही जा की गरुड कधी कावल्याला झोप मारून संपवून टाकल ह्या भूमिकेतले क्रूर कायदे क्रूर क्रूर पद्धतीने कूरबुद्धीनं माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा आत्ता कुठे तो आमच्या वंचित बदनागारच्या माध्यमातून होतोय की याचा सूत्रधार याचा मेन मारेकरी याचा मेन प्रमुख विद्यमान आमदार भास्कोला आतापर्यंत अटक का केलं गेलं नाही आमच्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे इथं जातीपातीचं राजकारण येते की काय जर जाती इतर जातीचं राजकारण जातीपातीचं राजकारण येत असेल तर मला इथल्या कुठल्या सांगावं हो लागेल की हा माणूस कोणाचाच नाही आहे ग्राम देवस्थेच्या मंदिरामध्ये ज्या मी देवी समोर लोकांना सुयागाया करतो त्या देवतेची मला भीती नाही हा कुठ्या कोणत्याही राजकीय फुडाऱ्यांच्या किंवा असं करायला वाटत असेल की ही व्यक्ती पुन्हा तुम्हाला काहीतरी उपयोगी ही बिलकुल व्यक्ती उलट्या कालजाची आहे हे प्रत्येक इथल्या राजकारणी माणसानी लक्षात ठेवावं आज माझ्यावर हल्ला झालाय उद्या तुमच्या मर्डाचा घेऊन घ्यायला हा माणूस मागे पुढे करणार नाही आणि माझं पांजल मत आहे की ह्याच्यावर आतापर्यंत कारवाई का गेली गेली नाही प्रामुख्याने आम्ही पाहतोय की इथली त्याची जी काय वृत्ती आहे त्याची वक्तृत्व आहे या सगळ्यांसमोर जाताना आम्ही आता ठरवलंय की आचारसंहिता असताना सुद्धा आम्ही मुंडनचा कार्यक्रम केला आमचा समाज साडेचारशे ते पाचशे मैदान दुरला होता त्याचा फटका त्याचा तोटा कुठे बसेल कसा बसेल हे आम्हालाही माहिती नाही परंतु आता मात्र आचारसंहिता संपले आता मात्र शासनाने जे काय बंधनं टाकली ते हळूहळू होता ुटायला लागलीत आणि म्हणून काल आमच्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलंय की शासन आपल्या पोलिसांना कदाचित याबा कदाचित त्यांचा दबाव असेल कारण आमदार आहेत विद्यमान आमदार आहेत डोळे मोठे करून बघण्याची त्यांची भूमिका आहे जसं देळख पाण्यात असतो आणि काही वाटलं का त्याला वाटतं की मी मोठ्या डोळ्यात केला का सगळं पाण्यातलं नष्ट होतं तशा पद्धतीचं बेडकाच्या भूमिकेमधले हे विद्यमान आमदार भास्कर जाधव जर असं वाटत असेल त्यांना की मी अण्णा जाधव एक दलित कार्यकर्त्यावरती एका शिवरापुरुषा आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला केला तर हा माझ्यावर हल्ला नाही हा बहुजनांवरती हल्ला आहे ही बहुजनांना चापती आहे या बहुजनांचा अपमान आहे आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की गप्प बसले असतील हे गप्प बसलेत परंतु विद्यमान भास्कर जाधव आता लढा संघर्ष आमचा सुरू झाला गुळागर मतदारसंघात आता मात्र आम्ही पाटी हटणारी मंडळी नाही आहोत तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला म्हणताय मी तुम्हाला आवजावं का म्हणतोय कारण ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय ज्या लोकांनी मतदान दिलंय त्यांचा मान सन्मान ठेवून तुम्हाला आवजावं बोलतो अन्यथा अन्यवलाय आपण की वक्त -वक्त चीज होती होतीय भीम म्हणजे आम्ही आजही बहुजन एक आहोत भविष्यामध्ये एक राहू आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही पुराव म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं माझ्यावरती हल्ला झाला त्या हल्ल्याच्या म्हणजे समोर ज्या व्यक्ती हल्ला करत होते त्या व्यक्तींच्या मुखातून असे शब्द येत होते की खूप उचलतो खूप भाषण करतो शेठला बोलतो का अशा पद्धतीचं ज्या व्यक्त झाले त्यावेळी मी जागे जागे समजून गेलो की माझा आता काय खरं दिसत नाही आणि त्या चकमकीमध्ये पाच वेळा त्याने वार करण्याचा प्रयत्न केला परंतु पाठीमागे बाबू असल्यामुळं जेव्हा तो शेटला बोलतो का त्यावेळी मी त्याच्या छात्यावर हात मारला गेलो तेव्हा त्यावेळी त्याला संधी भेटली आणि माझ्या करण्यास यशस्वी झाला माझी रिव्हॉल्व्हर ही आपल्याला माहिती नसेल आचारसंहितेमध्ये जमा आहे आणि त्याची नोंद माझ्या बदलापूर पोलीस स्टेशनला आहे त्यामुळे माझा बचाव करण्यासाठी मी माझं रिवॉल्व्हर काढलं असा जो कोण प्रचार करत असेल तर चुकीचा आहे तुम्ही हे सगळं फर्स्ट आहे ना पोलीस गुहागर आणि चिपून या दोन्ही पोलीस स्टेशन सगळ्या यंत्रणा हलतात आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की अजून मारेकरी भेटलेत नाही आहेत आमचं म्हणणं असं आहे मारेकरीपेक्षा ज्यांच्यावर आम्हाला संशय आहे ज्यांच्या बोलण्यातून आम्हाला सगळं हे जाणवतंय त्यांना आपण अटक का करत नाही कारण त्या व्यक्तीमुळेच हे सगळं उ... प्रसंग उभे राहिलेत आहेत मग त्यांच्यावर कारवाई का होती। तपास होत नाही असंही मला म्हणता येणार नाही यदा कदाचित विद्यमान आमदार भास्कर जाधवचा दबाव असू शकतो कुठल्या शासन प्रसंगावरती कारण एवढ्या वर्ष त्यांनी सगळी पद भोगवलेत भोगलेत त्याच्यामुळे कदाचित जर त्याची भूमिका होऊ नये आणि होत असेल तर मात्र समाज गप्प बसणार नाही म्हणून आम्ही ह्या प्रक्रियेमध्ये आहोत आम्हाला पोलिसांवरती कोणत्याच पद्धतीचं बडपण नाही किंवा शक नाही किंवा संशय नाही पर परंतु कुठेतरी जर हो तर होत ती असेल तर मात्र समाज सहन करणार नाही काही बाईकवरती तिघे जण आलेत असं पोलीस यंत्रणेचं म्हणणं आहे आणि त्यांचा पुढे तपास चुकून पर्यंत दिसतोय त्याच्यानंतर म्हणते फुट सापडलेत ना बेका वरती दोघे जण आलेत ते फुटेज सापडलेत फुटेजमध्ये काय बाईक दिसते आणि ते जण जे आहेत ते पूर्ण कपडा त्यांचा तोंडाला लावून आहे त्याच्यामुळे त्यांचा चेहरा स्पष्ट दिसत नाही त्या बाईकचा नंबर स्पष्ट दिसत नाही त्याच्यामुळे नक्की कोण आहेत काय आहेत हा मोठा तसा विचार नाही आहे ज्यांच्यावर आरोप करता एव्हिडन्स आपल्याला नाही आहे एव्हिडन्स नाही कसं आम्हाला आमचं म्हणणं असं आहे की जो हा प्रसंग झाला जो हा प्रसंग आता हल्ल्यापर्यंत आला त्याच्यापूर्वी आम्ही ज्या पद्धतीने हे आंदोलन छेडलं त्या आंदोलनानंतर त्यांचं वक्तृत्व त्यांची भाषणाची पद्धत आणि एकंदरीत आलेले हल्लेखोर यांनी बोललेलं हे सगळं हे आम्ही जर तक्रारदार किंवा आमच्यावर हल्ले झाले आमच्यावर वार घालात अकरा साखर आजार लहान सहा गोष्ट नाही ना आणि चळवळीमध्ये एवढं असं श होईल हो, असं आम्हालाही वाटलं नव्हतं आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडतो तर का त्याच्यावर कारवाई केली जात नाही हा मोठा हे केला असं हल्ला केला असं तुम्ही जर म्हणताय तर हल्ला काय हा हल्ल्यामागचं कारण काय असा असं हल्ल्यामागचं कारण एक असं आहे की आम्ही जे मुंडन केलं त्या मुंडनामध्ये जे काय आम्ही भाषण केलं जे काय आम्ही त्यांच्याबद्दल निषेध बाळगला ते एक चळवळीची एक आंदोलनाची पद्धत असते ती जग जग असते एखाद्या व्यक्तीने एखाद्या एखाद्या फुडाऱ्याने जर का अशा पद्धतीचं काय बोललं किंवा केलं तर ते एक पद्धत असते की निषेध बाळगणं त्याची घोषणा करणं आणि त्याच्याबद्दल समाजासमोर मांडणं ही आमची भूमिका असते आणि त्या भूमिकेला त्यांना कदाचित असं वाटलं की निवडणुकीचे दिवस होते प्रचाराचे दिवस होते कदाचित त्यांना असं वाटत असेल की बाबा मागा मी पडू शकतो किंवा मला काय मतांची जी पर्सेंटेज आहे ह्या समाजातली मला भेटू शकणार नाही अशा भीतीपोटी किंवा अशा काही गोष्टीमुळे त्यांनी ह्या गोष्टीचं सूर काढला असावा असा आमचा स्पष्ट आरोप आहे तुम्ही आता बोलला की त्यानंतर मुंबई भाषण जे केलं ते भाषणामध्ये तुमचा उल्लेख केला त्यांनी उल्लेख नाही केला त्यांनी उदाहरणं दिली आणि ज्या उदाहरणं आणि हा प्रसंग ह्याला जर आपण पाहिलं कुठे पोलिस यंत्रणे सांगा ना मला वाटतं तुमच्या संगेश्वर आणि देवरूतच्या जे काही भाषण आहेत ते त्यांची काढावी लागतील पोलिस यंत्रणी काढावी आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे गरूचं जे उदाहरण दिलं त्याच्यानंतर जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळी त्याने सांगितलं की पत्रकारांनी विचारलं की हे अन्न जगामुळे तुमच्या कमी होतो त्यावेळेस त्यावेळी त्याची त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे ती पद्धत ती यंत्रणेनी काढावी चॅनल मुलाखत दिली होती त्यामुळे त्यांनी स्पष्ट म्हटलंय की त्याचं नाव काढू नको त्याचं नाव काढू नको त्याचं नाव काढू नको त्याचं माझा कधी भेट नाही त्याला मी कधी काम सांगितलं नाही त्यांनी मला कधी काम सांगितलं नाही त्याचं नाव काढू नको म्हणजे ही बोलण्याची जी पद्धत आहे या पद्धतीचं सूर कुठेतरी स्पष्टपणे जाणवतोय आम्हाला तर त्याच्यामुळे हे स्पष्ट आहे जो हल्ला झाला तो बिलकुल आहे नाही आणि जो हल्ला झाला तो इलेक्शनच्या दरम्यान झाला पण त्याच्यानंतर ही चर्चा रंगली होती की तो भास्कर जाधव यांची इमेज डॅमेज करण्यासाठी हा हल्ला तुमच्या कुठल्या तरी माणसाने घडवून आणलेला आहे कसं आहे की प्रत्येकाला काय बोलायचं बचावा खातील तर त्याचा प्रश्न आहे परंतु आम्ही जे म्हणतोय ती फॅक्ट मांडतोय आम्ही जे म्हणतोय ते बचाव खातीर म्हणत नाही आम्ही जे म्हणतो ते अस्तित्व मांडतोय आम्ही जे बोलतोय ते झालेला प्रसंग बोलतोय त्याच्यामुळं कोण काय बोलतं बचावासाठी ते आमच्यासाठी महत्वाचं अजूनही तपास सुरू आहे म्हणता पण भास्कर यादवाचं नाव कुठेच पुढे आलेलं नाही त्या संदर्भात मग म्हणून मी म्हटलं ना की ह्या व्यक्तीचं नाव काय येत नाही प्रशासन घाबरतंय का हे एवढी मोठी पदभूष म्हणून यांचं कदाचित वचक आहे का तर हे सगळ्या गोष्टी मुळे कदाचित ह्या मागे पण होतोय का तर होतोय का राजकीय स्टंट होता असं बोललाय तर राजकीय स्टंट होता त्यांची इमेज खराब करणारी तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्या तुमच्यावरती गेलेला हल्ला होता असंही बोलला जाते कारण इतके दिवस झालेत अजूनही तपास यंत्रणा सुरू आहे काय सांगा नाही कसं आहे आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत एक पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे भास्कर जाधव ही व्यक्ती अथवा त्याचे समर्थक जर असं म्हणत असेल की वेगवेगळी पट भूषवलेले माणूस जर असं म्हणत असेल घटना घटनात्मक काम करणार म्हणतात ते आणि जर ते असं म्हणत असेल की अण्णा जाधवने हे असं सगळं केलं असेल याचा त्यांची बुद्धिमत्ता काय आहे यांनी कशा पद्धतीने शिवराज आंबेडकर मानले असतील किंवा कशा पद्धतीने विकासात काम केलं असेल याच्यावरती स्पष्ट दिसत्यावरून या मोर्चा कोण प्रमुख येणाराची आज आज किंवा उद्या आमचे महासचिव साहेबांना भेटतात दे, नितीन दला जाधव काल मिटिंगला होते त्यांच्याकडे आम्ही ती जबाबदारी दिलेली आहे कदाचित सुजितदा आंबेडकर युवा नेते आहेत त्याच्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि रेखादा प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्यामधून कोण येतोय त्या मोर्चाला ते येणाऱ्या दिवसात आम्ही आपल्याला कळू आण आता ही भास्कर जाधव तुमची जी लढाई त्याचा थांबणार नाही एवढ्या आम्हाला वैयक्तिक कोणाचा राजदोष नाही आहे ना आम्हाला वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यावर बोलायचं नाही आम्हाला आमचा आजही बस घटना बाह्य नाही आहे बरोबर आहे पण तुमच्यावर हल्ला त्यानेच केलाय तुम्ही आम्हाला आम्हाला हा लढा लढायला अजून पाच वर्ष लागली किंवा अजून हे लढा लढण्यासाठी आम्हाला हा अन्याय आमच्यावरती नाही हे जरी योग्य असलं कारण ह्या पुढे आमचे जेवढे मुंबईसारख्या ठिकाणी हुतात्मा चौकाच्या इथे भाई संघ आपल्याला माहिती असेल बाईसंगारे या बाईसंगाऱ्याच्या माध्यमातून आम्ही अनेक मुंडनं केली आणि म्हणून पहिली आमची जी पाऊल आहे ते आमचं विराट मोर्चाच्या माध्यमातून बारा बारा दोन हजार चोवीस रोजी हो आम्ही मोठ्या ताब्यात मध्ये या चिपळूणच्या ठिकाणी जमा होणार आहोत आणि शासनावर प्रशासनाला कदाचित त्यापूर्वी सरकारही बसेल आणि सरकारलाही आम्ही जाब विचारणार आहोत की हीच असते का विकासाची प्रगती हीच असते का लोकांबरोबर लोकांशी लोकांनी दिलेल्या मतांचं परत करण्याची पद्धत आणि म्हणून हा जाब विकण्यासाठी आम्ही त्या दिवशी जमणार आहोत आपल्या माध्यमातून आपण आलात आपल्या माध्यमातून मी सगळ्या बहुजनांना विनंती करेन की हा मोर्चात हातात हात घालून पुन्हा एकदा ताकद उभी करावी अशी विनंती करतो जय भीम जय बुद्ध जय, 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 जय भारत